नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
रेल्वे लढ्याचे प्रवर्तक विकास थोरात यांना क्रांतीसुर्य पुरस्कार शिर्डीत प्रदान. शिर्डी येथे झालेल्या भव्य कार्यक्रमात सातारा जिल्ह्याचे रेल्वे लढ्याचे मुख्य प्रवर्तक विकास थोरात, तारगाव, तालुका कोरेगाव यांना क्रांतीसुर्य पुरस्कार प्रदान करण्यात आला. Pune Miraj लोंढा रेल्वे दुहेरीकरणाच्या भूमी संपादन प्रक्रियेत थोरात यांनी शेतकऱ्यांना 5 पट मोबदला मिळवून देत तब्बल 300 कोटींपेक्षा जास्त रक्कम मिळवून दिली. तसेच रस्ते, पाईपलाईन, घरे, झाडे, विहिरी यांसाठी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. हा पुरस्कार खासदार भाऊसाहेब वाकचौरे, खासदार निलेश लंके, काँग्रेस नेत्या प्रभावती घोगरे व मराठा आंदोलन नेते मनोज जरांगे पाटील यांचे विश्वासू खंडू अण्णा सातपुते यांच्या हस्ते प्रदान झाला. अधिक माहितीसाठी पाहत रहा Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष, विश्वास. तुमचा आवाज, तुमची बातमी.